इथं आंधळं सरकार सत्तेचं दळण दळत बसलं आणि या कुत्र्यांनी पीठ खाऊनही टाकलं. मित्र हो नमस्कार. आपल्याकडं एक जुनी म्हण आहे बघा, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. खूप जुनी म्हण आहे आणि तितकीच ती अर्थपूर्ण सुद्धा आहे. काय म्हणजे काय होतं की कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नसला की मग आंधळ्याचं पीठ कुत्री अशीच खात राहतात. अहो, आपल्या सरकारच्या कारभाराला किंवा त्यांच्या एकूण वर्तनाला ही म्हण अगदी साजेशी ठरते. आपल्या सत्ताधाऱ्यांना करायचंय काय हो? फक्त त्यांना राजकारण करायचंय, सत्तेची खुर्ची त्यांना हवी आहे, या पलीकडे त्यांना काहीही नको आहे. महाराष्ट्र खड्ड्यात गेला काय, सामान्य माणसाची ससेवलपट झाली काय, तो होरपळला काय, अडला काय, नडला काय, कशा कशाचंही त्यांना देणं घेणं नाही आणि नसतं. फक्त हवी असती सत्ता. म्हणजे बघा, ती लाडकी बहीण योजना ज्या वेळेला घोषित केली मागच्या महायुतीच्या सरकारनं, तेव्हापासून ही योजना प्रचंड वादामध्ये सापडली. आपल्या महाराष्ट्राला सरकारी तिजोरीला ही योजना तसं पाहिलं तर अजिबात परवडणारी नव्हती. विरोधकांनी तर तक्रारी केल्याच होत्या, पण तज्ज्ञांनी देखील सांगितलं होतं, अहो महाराष्ट्राची मोठी अधोगती होणार आहे, याची जाणीव अर्थतज्ज्ञांनी सुद्धा त्याच वेळेला करून ही दिलेली होती. पण झालं काय, महायुतीत सत्तेत येणार नाही याची कल्पना या मंडळींना आली. महाराष्ट्राला मातीत घालणारी ही योजना महायुतीनं रेटून नेली आणि आता काय झालं बघा, तिजोरीत खडखडाट, कर्जाचा डोंगर आणि महाराष्ट्र भकास. निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईनं महायुतीनं ही योजना आणली खरी. सरकारचा म्हणजे जनतेचा पैसा हो, तुमच्या आमच्या खिशातला पैसा जातोय हे कुणीही पाहिलं नाही, त्याशी कोणाला देणं घेणं नव्हतं. अहो पाहणार कसं, डोळ्यासमोर दिसत होती त्यांना फक्त निवडणूक आणि लोकांची मतं. सत्ता मिळाल्यावर या योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केली. अहो असं कधीच आणि कुठल्याही योजनेबाबत असं घडतंय का हो कधी? बारकाईनं तपासणी केल्याशिवाय सरकारच्या कुठल्या तरी योजनेचा लाभ कोणाला तरी मिळतो का हो? या योजनेबाबत मात्र असं नाही झालं, या अर्ज करा आणि पैसे घेऊन जावा. त्यामुळं या योजनेतील अनेक गैरप्रकार सातत्यानं समोर येत राहिले आणि आता तर काय अत्यंत धक्कादायक माहिती उजेडात आली. लाडक्या बहिणीसाठी असलेल्या या योजनेचा गैरफायदा पुरुषांनी घेतला आणि सरकारच्या तिजोरीला म्हणजे तुमच्या आमच्या खिशातल्या पैशाला चुना लावला, दरोडा घातला. अहो तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. सार्वजनिक वितरण प्रणालीतील डेटाची जेव्हा पडताळणी केली तेव्हा हा सगळा गैरप्रकार उघडकीला आला. या गैरव्यवहारामुळे सरकारला एकवीस पूर्णांक चव्वेचाळीस कोटीचा चुना सुद्धा लागला गेला. मित्रांनो, कोणाचे हे पैसे? तुमचे आमचे ना.
चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी तब्बल दहा महिने या योजनेचा गैरफायदा घेतला. एकूण एकवीस पूर्णांक चव्वेचाळीस कोटी रुपये पुरुषांच्या खात्यात गेले. ऑगस्ट ते जून या कालावधीमध्ये सतत हे पैसे त्यांच्या नावावर जमा होत होते, पण सरकारच्या नाही, प्रशासनाच्या नाही, कुणाच्याही लक्षात हे कसं आलं नाही हा खरं प्रश्न आहे. पुरुष असून सुद्धा योजनेचा गैरफायदा घेतला गेला, पण पडताळणी दरम्यान आणखी एक धक्कादायक माहिती उजेडात आली आहे. तब्बल दोन लाख छत्तीस हजार चौदा लाभार्थ्यांच्या नावाबद्दल आता पुन्हा नव्याने संशय व्यक्त केलेला आहे. हे लाभार्थी प्रत्यक्षामध्ये पुरुष असून त्यांनी महिलांची नावं देऊन योजनेचा लाभ घेतल्याचा संशय या तपासणी पथकाला, यंत्रणेला आहे. सध्या या सगळ्या अर्जाची छाननी सुरू आहे. संशयित लाभार्थीचा आर्थिक लाभ आता तात्पुरता बंद देखील करण्यात आलेला आहे. पण आजवर सरकारी तिजोरीवर डल्ला मारला गेला त्याचं काय? सरकारी पैशाची एवढी मोठी उधळपट्टी होत असताना सुद्धा सरकारला त्याचं काहीही वाटलं नाही, काहीही कसं वाटलं नाही हा तर खरा प्रश्न आहे. एकतर जनतेचा पैसा या योजनेसाठी वारेमाप उधळला आणि या योजनेत सुद्धा पुन्हा नंतर अशा पद्धतीच्या घुशी लागल्या. काही नाही हो, सत्तेसाठी वाटेल ते, मग सरकारची तिजोरी कोणी लुटू द्या, जनतेचे पैसे कोणी उधळू द्या, कोणालाही काहीही फरक पडलेला नाही. आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. इथं आंधळं सरकार सत्तेच दळण दळत बसलं आणि या कुत्र्यांनी पीठ खाऊनही टाकलं. सत्तेत बसलेल्या कोणाच्या बापजात्याचं काय गेलं हो या सगळ्यामध्ये? गेलं ते तुमच्या आमच्या खिशातलं. जनतेच्या पैशाचं दळण आंधळेपणे दळणाऱ्या या खुर्ची सम्राटाला, या सत्ता पिपासूना तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.